संपूर्ण खानदेशमधील मानाचा समजला जाणारा कुणी गणपती तसेच हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या या गणपतीच्या मिरवणुकीला पूजन करून अत्यंत साध्या आणि पारंपरिक वाद्यटाळ मृदुंगाच्या गजरामध्ये या मानाच्या गणपतीला सुरुवात झालेली आहे. गेल्या एकशे एकोणचाळीस वर्षांची परंपरा लाभलेला गणपती हा मानाचा गणपती म्हणून देखील संपूर्ण खानदेशात प्रसिद्ध आहे. एकोणीसशे पाच साली लोकमान्य टिळकांचे शिष्य खंडोजी गुरुजी यांच्या गणेश उत्सवाची त्यांनी सुरुवात केली आणि मानाचा कुणी गणपतीची निघालेल्या मिरवणुकीचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी नागिंद मोरे यांनी.
धुळे जिल्ह्यातील मानाचा गणपती म्हणून समजला जाणारा कुणी गणपती तसेच संपूर्ण खानदेशात प्रसिद्ध असलेला हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून ज्या गणपतीकडे पाहिलं जातं अशा खुनी गणपतीची मिरवणूक आता सुरुवात झाली आहे. सकाळी विधिवत पूजा करून मिरच्या मारुती मंडळापासून या गणेश गणरायाची मिरवणूक आता पालखीतून या ठिकाणून निघत आहे आणि आपण पाहू शकतो अत्यंत साध्या पद्धतीने आणि टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये या ठिकाणी ही मिरवणूक नेहमी निघत असते. आणि आपण जर पाहिलं तर या मिरवणुकीमध्ये कुठल्याही प्रकारचा डीजे असेल किंवा वाद्य असतील असं कुठल्याही प्रकारचं वाद्य या ठिकाणी वाजवलं जात नाही. अत्यंत साध्या पद्धतीने या ठिकाणी ही मिरवणूक निघत असते. आपल्यासोबत मंडळाचे काही पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात नेमकं काय वैशिष्ट्य असतं, कशा पद्धतीने ही मिरवणूक दरवर्षी निघत असते.
ज्या ज्या वेळेस इंग्रज सरकारच्या टायमाला अठराशे चौऱ्याण्णव मध्ये लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सवाला सुरुवात केली, त्यानंतर अठराशे पंच्याण्णव साली त्यांच्या हस्तक खांबेटे गुरुजी यांच्या हस्ते एक गाव एक गणपती अशी प्रथा या ठिकाणी खुनी गणपती चौकात म्हणजे मानाच्या गणपती त्यावेळेस नाव होतं आणि मानाच्या गणपतीचे सुंदर असं मंदिर आणि नवसाला पावणारा हा आमचा मानाचा गणपती हा पारंपरिक पद्धतीने अठराशे पंच्याण्णव पासून या उत्सवाला सुरुवात झाली. आता एकशे एकोणतीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि ताड मृदुंगच्या गजरात या गणपतीची विसर्जन मिरवणूक असो, गणेश चतुर्थीला गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठा बसवण्याचा कार्यक्रम असो, हा पारंपरिक पद्धतीने तेव्हापासून आजपर्यंत चालू आहे. आणि हा गणपती ज्या मार्गाने येतो त्याच मार्गाने तेव्हापासून आजपर्यंत याची प्रथा आहे. मार्ग कधीही गणपतीचा बदलत नाही. ज्या मार्गाने आता गणपती जात आहे, खुनी गणपती चौकात जाणार, मंदिरात याची स्थापना होणार आणि त्यानंतर जी विसर्जन मिरवणूक असे अनंत चतुर्थीच्या दिवशी त्यावेळेस देखील पारंपरिक पद्धतीने त्याच मार्गाने हा गणपती जातो आणि नवसाला पावणारा सार्वजनिक मानाचा खुनी गणपती म्हणून याची ओळख आहे.
नक्कीच एकशे एकोणचाळीस वर्षाची परंपरा लाभलेला खुनी गणपतीची मिरवणुकीला आता सुरुवात झाली आहे आणि नक्कीच हिंदू हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक म्हणून या गणपतीकडे पाहिलं जातं. एनडीटीव्ही मराठीसाठी नागेंद्र मोरे, धुळे.